आपल्याला पहिला 27 रुपये 25 रुपये असा भाव पडायचा. आपल्याला कमीत कमी या डायमंडमुळे 3 ते 4 रुपयाने आपल्या दुधामध्ये प्रति लिटर वाढ भेटली. नमस्कार, माझे नाव किरण राजेंद्र सस्ते. मी राहणार कानडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. माझ्याकडे टोटल 12 गाई आहेत. 6 दुधावरच्या गाई आहेत या आणि 6 कालवडी आहेत. त्याच्यामध्ये एक म्हैस, मोठी म्हैस आहे आणि एक रेडी आहे. तर मी 2 वर्षापासून कन्हैय्या डायमंडचे प्रोडक्ट वापरत आहे. त्यामध्ये बूस्ट असेल, जन्नी असेल, डायमंड हे प्रोडक्ट मी 2 वर्षापासून वापरत आहे. बूस्ट बी आम्ही गाभण गायांसाठी वापरतो. साहेबांनी माहिती सांगितल्याप्रमाणे आम्ही बूस्ट वापरायला चालू केलं. मग त्याचा फरक असा जाणवला की वासराची तब्येत व अंगावरची केस हे नॅचरली म्हणजे गुटगुटीत वासरू झाली. त्याची वजन 250 ते 300 किलोपर्यंत वाढलं. 13 महिन्यात वासरू भरले. ते आता कमीत कमी 3 ते 4 महिन्याची कालवड गाभण आहेत. आता 2 कालवडी बूस्ट वापरलेल्या. डायमंड वापरायला चालू केल्यापासून गायांची तब्येत, दुधात आम्ही आजगोर इतर कंपनीच वापरत होतो. त्याच्यामध्ये आम्हाला फॅट 3.5, 3.4, 3.9, SNSमध्ये बी SNS कमी लागायचा, फॅट बी आपल्याला म्हणावं असं लागत नव्हतं. मग डायमंड वापरल्यापासून 8च्या मोहरे SNS लागतो आणि फॅट आहे ते 4च्या पुढंच लागतं, मग 4च्या आत लागत नाही. 32 रुपये भाव पडत आहे आता सध्या. आपल्याला पहिला 27 रुपये 25 रुपये असा भाव पडायचा. आपल्याला कमीत कमी या डायमंडमुळे 3 ते 4 रुपयाने आपल्या दुधामध्ये प्रति लिटर वाढ भेटली. मी नंतर 2 गाई खरेदी केली. गाई लय अशी जास्त खराब होते, अंगावर हे मांस हे नव्हतं गाईच्या. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जन्नी वापरलं, त्याच्यामुळे गाईची तब्येत ही व्यवस्थित झाली. जन्नीचा असा फायदा झाला की जन्नीमुळे तिच्या वासराचीही वाढ झाली, ती अंगातही भरली. आपल्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांनी कन्हैय्या डायमंड योग्य वापरावं. खुराक चारल्यापासून जनावरांच्या तब्येतीत ह्याच्यात गाभण राहिला ह्याला कसल्याच अडचणी नाहीत आणि दुधात बी भरपूर प्रमाणात वाढ झाली 2 ते 3 लिटरनी.